या आंदोलनाच्या माध्यमातून आमची हीच मागणी आहे की महाबोधी महाविहाराचं व्यवस्थापन जे आहे ते संपूर्णपणे बौद्धांच्या ताब्यात मिळालं पाहिजे. 1949चा जो मंदिर व्यवस्थापनाचा कायदा आहे तो बदल करण्यात आला पाहिजे, ही प्रमुख मागणी आमची आहे.
ही आता सुरुवात झाली आहे.
आणि ही न्याय
ही कर्मभूमी आहे, आपली ऊर्जाभूमी आहे. त्या ऊर्जाभूमीला आज एक नवीन रूप येत आहे. ज्या ब्राह्मण व्यवस्थेने बुद्धाला भारतात जमिनीत गाडण्याचं काम केलं होतं, त्याच बाबासाहेबांनी आज नागपूरच्या दीक्षाभूमीतून त्याच बुद्धाला जमिनीतून वर काढण्याचं काम केलं आहे.
म्हणून मग हे विद्रुपीकरण कुठेतरी थांबलं पाहिजे.
आणि
म्हणजे महाबोधी महाविहाराचं रूपांतरण इथलं बिहार सरकार आणि तिथले ब्राह्मण पंडित जे आहेत हे मंदिरामध्ये करू इच्छित आहेत आणि आम्हाला
त्या व्यवस्थापनेने केले आहे आणि व्यवस्था ही त्यांच्या हातात आहे. त्या सत्ताधाऱ्यांनी जे राज्य भोगले आहे, धर्माच्या नावाने जे राज्य सत्तेत बसलेले आहे, ते मागील वर्ष काही काळापूर्वी काँग्रेस होती ना, आता BJP आहे. तर त्यावेळेस ते काँग्रेस
तेव्हा तेव्हा इथल्या सरकारला ते वाकवून सोडते. आणि ज्या प्रकारे जुन्या काळामध्ये पुष्यमित्र शुंगांनी बौद्धाचं राज करण्यासाठी जे कट कारस्थान नेमलेलं होतं किंवा केलेलं होतं आणि बौद्धांच्या कतली केलेल्या होत्या, ते कारस्थान त्यावेळेसच्या बौद्धांनी हाणून पाडलेलं होतं.
आम्ही त्याचं जे आहे प्लॅनिंग सुरू आहे की आम्ही एकत्रितपणे कसं येता येईल आणि मोठा आवाज पूर्ण जगभर कसा पोहोचेल याचं प्लॅनिंग चालू आहे आणि त्या पद्धतीने झालं तर आम्ही नक्कीच जे आहे यश संपादन करू असं दिसत आहे. आम्ही त्या प्लॅनिंगमध्ये सुरू आहोत.
जे आंदोलन जे आहे तुकड्या तुकड्यामध्ये होताना दिसत आहे. आज जर संविधान चौकातला जर विचार केला तर भीमसेनेचा पिंडाल एकीकडे आहे, आपला वंचित बहुजन आघाडीचा एकीकडे आहे. असं वाटत नाही का तुम्हाला की संपूर्ण या देशातले बौद्ध किंवा महाराष्ट्रातले बौद्ध एका पेंडाल खाली येऊन हे आंदोलन केलं पाहिजे?
नक्कीच एकाच विषयावर एकाच मुद्द्यावर सर्व हे आंदोलन सुरू आहे. आतापर्यंत जो काही संपर्क सर्व संघटनेशी झाला नव्हता, भविष्यात आम्ही तो करणार आहोत. एक संघटनेचं स्वरूप कसं येईल यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.
नमस्ते भारत, आपण बघत आहात WH news. मी विजय कौसे. सध्या मी नागपूरच्या संविधान चौकामध्ये आहे आणि संविधान चौकामध्ये आपण बघू शकता इथे वंचित बहुजन आघाडीच्या वतीने एक आंदोलन करण्यात येत आहे. आंदोलन कशासाठी आहे तर महाबोधी मुक्त विहार आंदोलन मुक्त झालं पाहिजे या मागणीसाठी हे आंदोलन सुरू आहे. 12 फेब्रुवारीपासून बोधगया या ठिकाणी आंदोलन सुरू आहे आणि त्यानंतर संपूर्ण भारतात जे आहे आंदोलन सुरू आहे. नागपूरच्या संविधान चौकामध्ये सुद्धा आपण बघू शकता या ठिकाणी समता सैनिक दलाच्या महिला सुद्धा आहे. मेश्राम साहेब तुम्ही पण या समोर. आपण या ठिकाणी आंदोलनाचे जे वंचित बहुजन आघाडीचे नेते आहेत त्यांच्याकडून आपण विचारणा करून घ्या नेमकं त्यांची काय मागणी आहे आणि हे आंदोलन किती दिवस चालणार आहे. नक्कीच सर, वंचित बहुजन आघाडीच्या वतीने या ठिकाणी आंदोलन सुरू आहे, काय नेमकं काय मागण्या काय आहे?
या आंदोलनाच्या माध्यमातून आमची हीच मागणी आहे की महाबोधी महाविहाराचं व्यवस्थापन जे आहे ते संपूर्णपणे बौद्धांच्या ताब्यात मिळालं पाहिजे. 1949चा जो मंदिर व्यवस्थापनाचा कायदा आहे तो बदल करण्यात आला पाहिजे, ही प्रमुख मागणी आमची आहे आणि ही न्यायिक मागणी आहे. कारण तर या देशामध्ये जर आपण बघितलं तर मंदिराचं व्यवस्थापन हे 100% हिंदूच्या ताब्यामध्ये असते, मस्जिदचं व्यवस्थापन हे 100% मुस्लिम समुदायाच्या ताब्यामध्ये असते, चर्च व्यवस्थापन हे 100% ख्रिश्चन समूहाच्या ताब्यामध्ये असते, तर महाबोधी बौद्ध विहाराचं व्यवस्थापन हे 100% बौद्धांच्या ताब्यामध्ये असलं पाहिजे. परंतु या देशातली जे सत्ताधारी आहेत, मग ती काँग्रेस असो की मग ही BJP असो, काँग्रेसच्याही काळामध्ये हेच व्यवस्थापन होतं, आज भारतीय जनता पार्टीच्या काळामध्ये सुद्धा हेच व्यवस्थापन आहे. आम्हाला हे बदल पाहिजे आहे, कारण तर आता ते ज्या बौद्ध विहारामध्ये बुद्धांच्या मूर्त्या आहे, ऐतिहासिक मूर्त्या आहे, त्याला विद्रुपीकरण करून या मूर्त्या हिंदू धर्मियांच्या देवता आहेत अशा प्रकारे तिथल्या आंतरराष्ट्रीय स्तरावरचे जे पर्यटक आहेत, देशातील जे पर्यटक आहेत त्यांना सांगण्यात येत आहेत. म्हणून मग हे विद्रुपीकरण कुठेतरी थांबलं पाहिजे. म्हणजे महाबोधी महाविहाराचं रूपांतरण इथलं बिहार सरकार आणि तिथले ब्राह्मण पंडित जे आहेत हे मंदिरामध्ये करू इच्छित आहेत आणि आम्हाला आमचं ऐतिहासिक धरोहर हे वाचवायचं आहे, ते आमची अस्मिता आहे. आणि म्हणून मग भारतीय बौद्ध महासभा आणि वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आज आम्ही इथे लाक्षणिक धरणे आंदोलनाचं आयोजन केलेलं आहे. 12 तारखेला संपूर्ण महाराष्ट्रभर हे आंदोलन पूर्ण महाराष्ट्रभर आम्ही जिल्हा स्तरावर करणार आहोत.
पण तुम्हाला एक वाटते का की आपल्याला हा न्याय मिळेल म्हणून? कारण आपण बघतोय की आपलं जे आंदोलन जे आहे तुकड्या तुकड्यामध्ये होताना दिसत आहे. आज जर संविधान चौकातला जर विचार केला तर भीमसेनेचा पिंडाल एकीकडे आहे, आपला वंचित बहुजन आघाडीचा एकीकडे आहे. असं वाटत नाही का तुम्हाला की संपूर्ण या देशातले बौद्ध किंवा महाराष्ट्रातले बौद्ध एका पेंडाल खाली येऊन हे आंदोलन केलं पाहिजे?
नक्कीच, एकाच विषयावर एकाच मुद्द्यावर सर्व हे आंदोलन सुरू आहे. आतापर्यंत जो काही संपर्क सर्व संघटनेशी झाला नव्हता, भविष्यात आम्ही तो करणार आहोत. 12 तारखेच्या त्या आंदोलनामध्ये या देशातील किमान या महाराष्ट्रातील सर्व बौद्ध हे त्या आंदोलनामध्ये सहभागी झाले पाहिजे, हा आमचा प्रयत्न राहणार आहे. आणि म्हणून मग आम्ही उद्यापासून या आंदोलनाला एक संघतेचं स्वरूप कसं येईल यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.
नक्कीच एक संघतेचं स्वरूप कसं येईल याचे प्रयत्न झाले. मनीष भाऊ सुद्धा माझ्यासोबत आहे. मनीष भाऊ, तुम्ही काय सांगाल? काल वाडीमध्ये सुद्धा एक वेगळं आंदोलन झालं आणि वेगवेगळेच असे आंदोलन होत आहे. एकत्रित आंदोलनासाठी तुमचे काय प्रयत्न राहील?
अभी तो ये अंगड़ाई है, लढाई अभी और बाकी है. ही लढाई आता सुरुवात झाली आहे. ही कर्मभूमी आहे, आपली ऊर्जाभूमी आहे. त्या ऊर्जाभूमीला आज एक नवीन रूप येत आहे. ज्या ब्राह्मण व्यवस्थेने बुद्धाला भारतात जमिनीत गाडण्याचं काम केलं होतं, त्याच बाबासाहेबांनी आज नागपूरच्या दीक्षाभूमीतून त्याच बुद्धाला जमिनीतून वर काढण्याचं काम केलं आहे. आणि आज ज्याप्रमाणे इथचा नरेंद्र मोदी राष्ट्रपती प्रधानमंत्री हे बाहेर विदेशात जाऊन सांगतात की मैं बुद्ध के राज्य से आया हूँ, बुद्ध के देश से आया हूँ, आणि तो बुद्ध त्यांनी त्यांच्या हातात आणि कब्जात करून ठेवलेला आहे. तो बुद्ध आम्हाला त्यांच्या कब्जातून कसा काढता येईल त्यासाठीच हे आंदोलन आज गेल्या 12 फरवरीपासून 80च्या दशकापासून जे आमचे बौद्ध भिक्षू जे लढाई लढत होते ते लढाई आज रोडवर आलेली आहे. आणि त्या त्या सत्ताधाऱ्यांना हे जे कारस्थान करून ठेवलेलं आहे हे त्या व्यवस्थापनेने केले आहे आणि व्यवस्था ही त्यांच्या हातात आहे. त्या सत्ताधाऱ्यांनी जे राज्य भोगले आहे, धर्माच्या नावाने जे राज्य सत्तेत बसलेले आहे, ते मागील वर्ष काही काळापूर्वी काँग्रेस होती ना आता BJP आहे. तर त्यावेळेस जे काँग्रेस जे स्वतःला सेक्युलरिझम म्हणून समजून सांगत होती लोकांना, त्यावेळेस पण त्यांनी बौद्धासोबत हा अन्याय केला. त्यावेळेस पण ते बौद्ध विहार महाबोधी महाविहार ते ताब्यात देऊ शकले नाही. आणि आता तर सध्या सत्ता ही भारताची ही पूर्णपणे ब्राह्मणाच्या हातात आहे, म्हणजे BJPच्या हातात आहे. आणि त्यांच्या हातातून आम्ही आमच्या महाबोधी विहार हे कशा प्रकारे आमच्या हातात ताब्यात घेतला जाईल त्यासाठीच आमचे हे आज पूर्ण बौद्ध संघटन असो या बौद्ध समाजाच्या काही राजनीतिक दल असो, महाराष्ट्रातच नव्हे पूर्ण भारतात एकवट होत आहे. आणि त्याची तयारी राज्यव्यापी आंदोलनात श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर या महाराष्ट्रातून सर्वप्रथम असे व्यक्ती आहे, त्यांनी त्या महाबोधी आंदोलनाला समर्थन दिलं आणि राज्यव्यापी आंदोलनाला पण ते मोठा सहभाग घेत आहे.
नक्कीच माझ्यासोबत आणखी वंचित बहुजन आघाडीचे नेते आहे. BT act जो आहे 1949चा, हा जोपर्यंत कायदा निरस्त होत नाही, हा कायदा रद्द होत नाही तोपर्यंत हे जे आपल्याला बौद्धगयाची मुक्ती मिळणार नाही. तुम्हाला काय वाटते हे सरकार करेल? कारण सरकार हे आपलं नाही, आपण सत्तेत नाही आहे, आपले त्या ठिकाणी बोलणारे का आमदार खासदार सुद्धा नाही आहे, विधान परिषदेमध्ये आमदार तेवढे नाही आहे. अशा वेळीस काय वाटते तुम्हाला, सरकार हे प्रश्न सोडवतील?
ही जनता जी आहे भारताची, ही जनता जनार्दन आहे आणि जेव्हा जेव्हा जनता रस्त्यावर उतरून आंदोलनासाठी न्याय मागते तेव्हा तेव्हा इथल्या सरकारला ते वाकवून सोडते. आणि ज्या प्रकारे जुन्या काळामध्ये पुष्यमित्र शुंगांनी बौद्धाचं राज करण्यासाठी जे कट कारस्थान नेमलेलं होतं किंवा केलेलं होतं आणि बौद्धांच्या कतली केलेल्या होत्या, ते कारस्थान त्यावेळेसच्या बौद्धांनी हाणून पाडलेलं होतं. त्याचप्रकारे पुष्यमित्र शुंगाची जी औलाद या भारत देशामध्ये आणि ह्या बिहार राज्याच्या ज्या सरकारमध्ये काम करत आहे ते हाणून पाडण्याचं काम संपूर्ण देशाचे बौद्ध एकत्रित येऊन करणार आहेत आणि नक्कीच या आंदोलनाला यश मिळेल असं आम्हाला नक्की वाटतं.
नक्कीच हे जे आंदोलन आहे संपूर्ण भारतभर गावागावामध्ये जात आहे. भारतभरच नाही तर आता हे आंदोलन विदेशात गेलेलं आहे. नागपुरात ठिकठिकाणी आंदोलन होत आहे. तुम्ही काय सांगाल पाटील साहेब, आंदोलन जे बघतो आहे आपण, नागपूर हा आंदोलन चळवळीचा एक गड आहे. का काळात मोठ्या प्रमाणात या ठिकाणूनच आंदोलन होत आहे, पण आम्ही आता बघतो आहे की आंदोलन जे आहे तुकड्या तुकड्यामध्ये होताना दिसत आहे, त्यामुळे आपली जी ताकद आहे तेवढी फारसी इथे आपल्याला दिसून येत नाही. काय वाटते तुम्हाला?
बघा, हे तुकड्या तुकड्यामध्ये नाही आहे.
नाही दिसून येत आहे. तिकडे भीमसेनेचा आहे, इकडे हे आहे, आणखी वेगळे निवेदन द्यायला गेलं आहे, काय वाडीमध्ये मोठं झालं आहे, शताब्दी चौकामध्ये झाला आहे. हे सगळे मिळून जर एका ठिकाणी जर या संविधान चौकात जर आले तर मोठी ताकद दिसेल तुमची.
आम्ही त्याचं जे आहे प्लॅनिंग सुरू आहे की आम्ही एकत्रितपणे कसं येता येईल आणि मोठा आवाज पूर्ण जगभर कसा पोहोचेल याचं प्लॅनिंग चालू आहे आणि त्या पद्धतीने झालं तर आम्ही नक्कीच जे आहे यश संपादन करू असं दिसत आहे. आम्ही त्या प्लॅनिंगमध्ये सुरू आहोत.
होईल प्लॅनिंग असं वाटते तुम्हाला?
हो, नक्कीच होईल प्लॅनिंग.
सगळे लोक येतील एका ठिकाणी या मुद्द्यावर?
हो, ज्या दिवशी आमचं प्लॅनिंग व्यवस्थित असेल, निस्वार्थपणाचं प्लॅनिंग असेल आमचं, तर नक्कीच हे जे आहे सक्सेस होईल.
झेंडा एकच राहील का? झेंडे मग स्वतः वेगळे?
पंचशील आणि जे आहे पंचशीलाचे झेंडे राहील. एकच झेंडा आहे आमचा जो आहे संपूर्ण बौद्ध समुदायाचा, त्या समुदायाच्या पंचशील झेंड्यावरच आम्ही एकत्र येऊ.
नक्कीच एक चांगली गोष्ट राहील की पंचशील झेंड्याच्या खाली जे आहे या भारतामधील म्हणा, महाराष्ट्रामधील म्हणा, सगळे बौद्ध जर एका ठिकाणी आले तर नक्कीच या आंदोलनाला यश मिळाल्याशिवाय राहणार नाही. पण मात्र हे जर आंदोलन तुकड्या तुकड्यामध्ये जर होत गेलं तर नक्कीच हा प्रश्न सुटणार की नाही ही एक सुद्धा भीती आपल्या मनात राहीलच. आपण बघू शकता या ठिकाणी समता सैनिक दलाच्या महिला सुद्धा या ठिकाणी आहे, मोर्चामध्ये आंदोलनामध्ये सहभागी झाल्या. काय सांगाल ताई, काय तुमची काय मागणी राहील बोधगया महाविहारासाठी?
मागणी हेच आहे, बुद्धगयाला जे आंदोलन सुरू आहे ते म्हणजे बुद्धाच्या ताब्यात दिलं पाहिजे आणि 1949चा जो कायदा आहे तो रद्द झाला पाहिजे. जोपर्यंत म्हणजे मागण्या पूर्ण नाही होणार तोपर्यंत आमचं आंदोलन चालूच राहील. आम्ही प्रत्येक ठिकाणी त्या दिवशी 7 मार्चला सावनेरला पण आम्ही BD तहसीलदाराच्या ऑफिसला निवेदन दिलं. आता 12 तारखेला पण आमचा तिथे मोर्चा आहे.
पण असं तुकड्या तुकड्यामध्ये जर आंदोलन झालं तर याचा आंदोलन
पण आम्हाला माहित नाही ना सर, आम्हाला माहित नाही ना, कारण की लोक दूर दूरची आहेत.
नाही नाही माहित नाही तुम्हाला, पण तुम्ही काय सांगाल आपल्या नेत्यांना, काय सांगाल, ज्या संघटना आहे त्यांना काय सांगाल की बाबा रे का तुकड्या तुकड्यामध्ये आंदोलन करा का एका ठिकाणी या?
सर्व एकत्रित होऊ, एकत्रित होऊ, आम्ही सर्व एकत्रित येऊ.
कारण तुम्ही समता सैनिक दलाचे आहे, कारण तुमचा खूप महत्त्वाचा याच्यामध्ये वाटा राहील की तुम्ही सांगायला पाहिजे. तुम्ही सांगणार सगळ्या लोकांना की आता ज्या एक संघ जर आंदोलन असेल त्या ठिकाणी आम्ही जाणार नाही तर आम्ही येणार नाही.
नाही, बरोबर आहे तुमचं. आम्ही एक संघ आंदोलन राहीन तरच जाऊ त्यांच्या याच्यामध्ये. हो.
आणि हे सगळं आंदोलन एकत्रितच होईल, सगळे लोक मिळून.
नाही, नक्कीच. सगळ्यांच्या भावना एकच आहे की जे आहे महाबोधी महाविहारांच्या मुक्तीसाठीचा हा जो लढा जर तुम्हाला द्यायचा असेल तर सगळ्या बौद्धांनी एका ठिकाणी एका मंचावर येऊन हा लढा लढला पाहिजे. तेव्हा आम्ही सुद्धा जाणार या समता सैनिक दलाच्या महिला म्हणतात. तर नक्कीच सगळ्या बौद्धांनी एका ठिकाणी येऊन हे आंदोलन लढलं पाहिजे, तरच या आंदोलनाला यश मिळणार, नाहीतर मग पुन्हा तुम्हाला कित्येक वर्ष लढाई लढावी लागेल. हे आता सगळ्या येथील बौद्धांनी किंवा या चळवळीमध्ये या नेत्यांनी सुद्धा समजून घेतलं पाहिजे. बघत राहा WH news, like करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार, जय भीम, नमो बुद्धाय.